सेंट्रल जेलमध्ये नवऱ्याने फासावर लटकण्यापूर्वी बायकोसोबत एक रात्र घालवण्याची इच्छा व्यक्त केली, तेव्हा त्याची इच्छा पूर्ण केली गेली. जेव्हा तो जेलच्या आतमध्ये बायकोसोबत एक रात्र घालवू लागला, तेव्हा असं काही झालं की ज्याला पाहून सर्व पोलीस जोरात किंचाळले. बाप रे! मी खोलीमध्ये दोन छुपे कॅमेरे लावले होते. खरं तर हे असं करणं चुकीचं होतं, परंतु मला वरून तशी ऑर्डर मिळाली होती आणि त्यामुळे मी मजबूर होतो. आणि जेलर साहेबांची इच्छा होती की मी त्या खोलीमध्ये छुपे कॅमेरे लावावेत, जिथे आता थोड्या वेळानंतर एका कैद्याची त्याच्या बायकोसोबत भेट घडवून आणणार होते. मला जेलर साहेबांची ही गोष्ट समजतच नव्हती. एकतर त्यांनी फाशीच्या कैद्याची ही अशी इच्छा पूर्ण करण्यासाठी अगदी आरामात परवानगी दिली, जी इच्छा खूपच विचित्र होती. आणि मग त्यानंतर त्या खोलीमध्ये कॅमेरे लावून तर त्यांनी सगळ्या सीमा पार केल्या होत्या. परंतु जेलर साहेबांकडून हे असं करणं अगदीच अपेक्षित होतं, कारण की ते नेहमीच रात्रीच्या वेळेला तिथे बसून बेकायदेशीर कामं करत होते आणि त्यांना कोणत्याच गोष्टीची भीती देखील नव्हती. कदाचित त्यांचं ते पद होतं, त्यामुळे त्यांना कोणाचीही भीती नव्हती किंवा त्यांच्या डोक्यावर एखाद्या मोठ्या माणसाचे हात होते. परंतु माझ्यासाठी, माझ्यासारख्या माणसाला ही गोष्ट अजिबातच पटत नव्हती की खोलीमध्ये कॅमेरा लावून एखाद्या नवरा बायकोमध्ये होणाऱ्या त्या क्षणाला टिपलं जावं, त्या क्षणाला पाहिलं जावं. कॅमेरा लावल्यानंतर मी त्या कैद्याच्या जवळ गेलो, जिथे तो उदास बसला होता. मी जेव्हा कधी त्याचा चेहरा पाहायचो मला खूपच विचित्र वाटायचं. दोन दिवसानंतर त्याला फाशीची शिक्षा मिळणार होती आणि त्याच्या चेहऱ्यावर एक अशी शांतता होती जणू काही त्याने एक खून केलाच नाही तर एक चांगलं काम केलं आहे. जे भाव इतर कैद्यांच्या चेहऱ्यावर दिसायचे तसे भाव त्याच्या चेहऱ्यावर अजिबातच दिसत नव्हते आणि नाही त्याला मरणाची भीती वाटत होती आणि नाही स्वतःच्या कृत्यावर काही पश्चाताप. आता देखील तो अगदी आरामात बसला होता. मी त्याच्याजवळ जाऊन पंजांवर बसलो आणि त्याच्या नजरेला नजर मिळवून त्याला विचारलं, काय मग कैदी नंबर पाचशे सतरा, तुला मरणाची भीती वाटत नाही? मरण्यापूर्वी कोणी अशी इच्छा कधी व्यक्त करतो का? विचित्रच आहेस तू तर. मरण्यापूर्वी देखील स्वतःच्या बायकोसोबत हनीमून साजरा करू इच्छितोस? माझा ऐकशील तर तू ही इच्छा मागे घे आणि देवाचं नाव घे. माझ्या त्या बोलण्यावर त्याने काहीच उत्तर दिलं नाही. मी फक्त त्याच्या चेहऱ्याला वाचत तिथून उभा राहिलो. मी आजपर्यंत अशी शांतता कोणत्याच कैद्याच्या चेहऱ्यावर पाहिली नव्हती आणि त्यामुळे फक्त हीच गोष्ट मला सारखी सारखी कोड्यात टाकत होती, बेचैन करत होती की कसं काय एखादा माणूस आपला मृत्यू जवळ येणार आहे हे माहीत असून देखील इतका शांत आहे. माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की त्याची बायको त्या खोलीत यावी, परंतु हे सर्व माझ्या हातात नव्हतं. त्या कैद्याचं वय जवळपास अठ्ठावीस वर्ष असेल. त्याने त्याच्या जिगरी मित्राचा खून केला होता आणि त्याच्याच खुनाच्या शिक्षेमुळे तो इथपर्यंत पोहोचला होता. परंतु हैराण करणारी गोष्ट ही होती की त्याने तो खून का केला होता ही गोष्ट कोणालाही ठाऊक नव्हती. नाही त्याने कोणतं कारण सांगितलं होतं. उलट तो स्वतः पोलिसांच्या स्वाधीन झाला आणि ही गोष्ट देखील कबूल केली की तो खुनी आहे.
परंतु जेव्हा त्याला त्या खुनामागचं कारण विचारलं गेलं तेव्हा त्याने त्याच्या तोंडाला कुलूप लावलं. न्यायालयात देखील त्याने स्वतः कबूल केलं की तो खुनी आहे, परंतु तेव्हा देखील त्या खुनामागचं कारण त्याने सांगितलं नाही. त्याने स्वतः त्याचा गुन्हा कबूल केला होता, त्यामुळे त्याला फाशीची शिक्षा दिली गेली. निलेशच्या घरातल्यांनी खूपच गोंधळ घातला होता. त्यांचं म्हणणं होतं की आमचा मुलगा त्याचा मित्र होता, त्या दोघांमध्ये कधीच भांडण झालं नाही, मग तरी देखील माहीत नाही का त्याने त्याच्या मित्राला मारलं आहे. याबद्दल त्याच्या बायकोला देखील खूप सारे प्रश्न विचारले गेले, परंतु तिने देखील कोणत्याच प्रश्नाचं उत्तर न देता फक्त एवढंच सांगितलं की मला काहीच माहीत नाही. तिचा नवरा रुपेश आणि निलेश हे एकमेकांच्या खूप जवळ होते. त्या दोघांमध्ये घट्ट मैत्री होती आणि त्या दोघांमध्ये असं कधीच कोणतंच भांडण नव्हतं ज्यामुळे तिचा नवरा हा खून करेल. काही दिवस तरी ही बातमी टीव्हीला झळकत होती की एका मित्राने स्वतःच्याच मित्राचा खून केला. थोड्या वेळानंतर मला वायरलेसवर ही बातमी मिळाली की कैदी नंबर पाचशे सतराची बायको आली आहे. हे ऐकून मी थोडा हैराण झालो. खरं तर माझ्या हैराणीचं कारण ते कॅमेरे होते जे मी लावले होते. माझ्या नजरेत ही गोष्ट खूपच घाणेरडी होती, कारण की जेलर सर त्या कॅमेऱ्याच्या मदतीने नवरा बायकोच्या भेटीला पाहणार होते. परंतु मी या नोकरीमुळे मजबूर होतो. ती नोकरी मिळवण्यासाठी मी पाच लाख रुपयांची लाच दिली होती आणि जेव्हा ही सरकारी नोकरी मला मिळाली त्यामुळे मला आता ते सर्व करायचं होतं जे माझे वरचे अधिकारी माझ्याकडून करू इच्छित होते. जर मी त्यांच्याविरुद्ध काहीही केलं असतं तर एकतर माझा ट्रान्सफर झाला असतं किंवा माझी नोकरी माझ्या हातातून निघून गेली असती. फक्त त्यामुळेच मी त्या वेळेला माझ्या तोंडावर कुलूप लावलं होतं. जेलर साहेबांच्या आदेशावरून मी त्या कैद्याच्या बायकोला त्या खोलीमध्ये पोहोचवून आलो. त्याची बायको खूपच तरुण आणि सुंदर होती. कोणीही तिचा आरामात दिवाना झाला असता, परंतु तिने स्वतःचं अंग पूर्ण झाकलेलं होतं. डोक्यावरून पदर घेतला होता. तो डोक्यावरचा पदर बाजूला गेल्यामुळे मी तिचा चेहरा पाहिला होता. कदाचित ती संस्कारी होती किंवा इथे आल्यानंतर तिला डोक्यावर पदर घेणं योग्य वाटलं. मी विचार करत होतो की जर जेलर साहेबांची नजर त्या बाईवर गेली तर नक्कीच त्यांची नियत खराब होईल. त्यांना बायकांचा खूप नाद होता आणि नेहमीच ते त्यांच्या खोलीत इतर बायकांना आणायचे. ते अय्याश प्रकारचे होते आणि मग त्यांच्या खोलीत काय व्हायचं हे तर मला न पाहताच देखील समजायचं. जेलर साहेबांच्या हुकुमावरून कैदी नंबर पाचशे सतराला त्या खोलीत पाठवलं गेलं आणि दोघांचीही पूर्ण झडती घेतली गेली, जेणेकरून काहीही चुकीचं होऊ नये. आजपर्यंत कोणत्याच कैद्याने अशी इच्छा व्यक्त केली नव्हती, त्यामुळे जेलमध्ये हे असं पहिल्यांदा काहीतरी घडणार होतं आणि या गोष्टीला गुप्त ठेवलं गेलं होतं. जेलर साहेबांनी नाही कोणाकडून परवानगी घेतली होती आणि नाही ही गोष्ट कोणाला सांगितली होती. आणि ही गोष्ट मला नंतर समजली की त्यांनी या इच्छेला नकार देण्याऐवजी परवानगी का दिली होती. दोन हवालदार त्या खोलीच्या बाहेर उभे केले गेले. त्या खोलीच्या दरवाजावर कोणताच लॉक किंवा कडी नव्हती. त्या दोघांना आत सोडल्यानंतर जेलर साहेबांच्या आदेशावरून मी त्यांच्या खोलीत आलो. ते लॅपटॉप उघडून बसले होते. त्यांनी मला देखील त्यांच्यासोबत बसण्याचा इशारा केला. मी त्यांच्यासोबत खूप काही बोलायचो. त्यांचा माझ्यावर खूप विश्वास होता. बोलू लागले, ये आपण थोडी मजा घेऊ. आणि हे ऐकून मी थोडा लाजलो आणि मी म्हणालो, नाही साहेब, मी जेलला राऊंड मारून येतो, तुम्ही बसा.
परंतु त्यांनी ऐकलं नाही. बोलू लागले, तू देखील माझ्यासोबत बस. मरण्यापूर्वी त्या कैद्याच्या विचित्र इच्छेने मला देखील मजबूर केलं की मी देखील पाहावं की शेवटी त्याच्या बायकोमध्ये असं काय आहे ज्यामुळे त्याला स्वतःच्या बायकोसोबत मरण्यापूर्वी एक रात्र घालवण्याची इच्छा झाली. काहीतरी असं असेल की ज्यामुळे त्याला मरण्यापूर्वी देखील बायकोची साथ पाहिजे. तो मेल्यानंतर त्याची बायको विधवा होईल. बिचारी गरीब बाई आहे, आपणच तिच्या खाण्यापिण्याचा काहीतरी बंदोबस्त करू. असं बोलून जेलर खूप जोरजोरात हसू लागले आणि त्यांच्या त्या हसण्यामध्ये खूपच घाणेरडेपणा होता आणि ते मला अगदी स्पष्ट दिसत होतं. मला समजलं होतं की त्यांच्या मनात नक्की काय चालू आहे, त्यांची नियत कशी आहे आणि ज्यामुळे त्यांनी ते कॅमेरे त्या खोलीत लावले आहेत आणि त्यामुळेच त्यांनी या अशा विचित्र इच्छेला पूर्ण केलं आहे. ते या व्हिडिओमार्फत नंतर त्या बाईला ब्लॅकमेल करून अगदी आरामात स्वतःचा घाणेरडा हेतू पूर्ण करू शकत होते. आणि ही गोष्ट मला समजताच मला स्वतःचाच खूप राग येऊ लागला. स्वतःचीच खूप घाण वाटू लागली की मी त्यांच्या सांगण्यानुसार कॅमेरे का लावले. एक इज्जतदार स्त्री पूर्ण आयुष्य त्यांच्या हातात आयती सापडणार होती. मी स्वतः विवाहित होतो, त्यामुळे ती प्रत्येक गोष्ट मला जाणवत होती. जेलर साहेबांनी जबरदस्तीने मला त्यांच्यासोबत बसवलं. लॅपटॉपच्या स्क्रीनवर त्या खोलीतील सर्व दृश्य अगदी स्पष्ट दिसत होते. खूपच हाय क्वालिटीचे कॅमेरे होते. व्हॉइस ऑप्शन देखील हजर होता आणि त्यामुळे त्या खोलीत बोललं जाणारं सर्व काही आम्हाला अगदी स्पष्ट ऐकू येत होतं. जेलर साहेबांची नजर स्क्रीनवर खेळली. ते एक टक स्क्रीनकडे पाहू लागले. तर मी कधी स्क्रीनवर नजर टाकायचो तर कधी शर्मेने माझी मान खाली घालायचो. त्या कैद्याने स्वतःच्या बायकोचा हात पकडून अंथरुणावर बसवलं आणि त्याच्या डोक्यावरचा पदर बाजूला केला होता. स्क्रीनवर त्याच्या बायकोचा चेहरा दिसताच जेलर साहेबांच्या तोंडातून खूपच घाणेरडे शब्द बाहेर आले. ते त्यांच्या घाणेरड्या तोंडातून त्या बाईच्या सौंदर्याची तारीफ करत होते आणि मग त्या स्पीकरमधून येणाऱ्या आवाजाने आम्हा दोघांनाही अगदी हैराण करून टाकलं. ते दोघे एकमेकांसोबत बोलत होते, त्यामुळे माझी नजर त्या स्क्रीनकडे गेली आणि मग त्यानंतर जे दृश्य आम्ही पाहिलं, आम्ही तर जोरातच किंचाळलो. त्या कैद्याच्या बायकोने अंथरुणावर पडताच एक असं काही केलं जे कदाचित कोणतीही स्त्री करू शकत नाही. ती तर तिच्या नवऱ्यापेक्षा देखील जास्त ताकदवान निघाली आणि पाहता पाहताच तिने तिच्या नवऱ्याला, आता मला समजलं की तिच्या नवऱ्याने त्याच्या बायकोसोबत एक रात्र घालवण्याची इच्छा काय व्यक्त केली. साहेब लगेचच धावत धावत त्या खोलीकडे निघाले आणि मी देखील त्यांच्या मागे मागे धावू लागलो. आणि जेव्हा आम्ही खोलीत पोहोचलो तेव्हा तो कैदी त्या अंथरुणावर पडलेला होता आणि त्याचा श्वास एकदम हळूहळू चालू होता. आणि त्याची बायको जी ज्या अवस्थेत होती तिने लगेचच स्वतःला चादरीनं झाकलं आणि स्वतःचा अवतार नीट करू लागली. जेलर साहेबांनी ना इकडे पाहिलं ना तिकडे, त्या बाईचा जोरात हात पकडला आणि ओढतच स्वतःच्या खोलीत नेलं. मी त्या कैद्याजवळ गेलो. तो ओरडत मला विचारत होता की माझ्या बायकोला का घेऊन जात आहात, परंतु मी त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नव्हतो, कारण की मला माहीत होतं की आता जेलर त्याच्या बायकोसोबत त्या बाईसोबत कसं वागणार आहेत, तिला काय शिक्षा देणार आहेत.
जे काही त्या बाईने स्वतःच्या नवऱ्यासोबत केलं होतं त्यानंतर तर जेलर साहेब कोणत्याही परिस्थितीत तिला सोडणार नव्हते. मी त्या कैद्याला बसण्याचा इशारा केला आणि स्वतः देखील त्याच्यासमोर बसलो. आणि हे पहिल्यांदाच असं घडलं होतं की मी त्याचा आवाज अगदी स्पष्टपणे ऐकला होता, नाहीतर तो कधीच बोलायचा नाही. मी त्याला म्हणालो की तू तुझ्याबद्दल सर्व काही खरं खरं सांग आणि तू हा गुन्हा का केला आहेस हे देखील सांग. त्यानंतर त्याने पुन्हा एकदा शांततेने डोकं खाली घातलं. तेव्हा मी त्याला अगदी कडक शब्दात विचारलं, रागानेच विचारलं, जे काही या खोलीमध्ये तुम्हा दोघा नवरा बायकोमध्ये झालं आहे ते सगळं कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड आहे. जर तू तुझ्या गुन्ह्यामागचं कारण सांगितलं नाहीस तर हे रेकॉर्डिंग पूर्ण जगाच्या समोर दाखवलं जाईल. तुझ्या बायकोची इज्जत जाईल आणि जग पाहिल की तुम्हा दोघांमध्ये नक्की काय झालं आहे. त्यामुळेच हेच चांगलं आहे की तू मला ते कारण सांग ज्यामुळे तू इथे आहेस, आणि हे देखील सांग की तू का शेवटची इच्छा म्हणून स्वतःच्या बायकोला इथे का बोलावलं आहेस. रेकॉर्डिंग ऐकून त्या कैद्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच टेन्शन आलं आणि मग त्याने हळूहळू सर्व काही सांगायला सुरुवात केली. त्याचं नाव रुपेश आहे. तो एका गावात राहत होता. लहानपणापासूनच निलेश आणि रुपेशची घट्ट मैत्री होती. त्याच्यासाठी त्याचा मित्र त्याचं आयुष्य होतं आणि त्याच्या मित्राशिवाय तो कधीच कोणतंच पाऊल उचलत नव्हता. दोन्ही मित्रांनी त्यांचं शिक्षण एकत्र पूर्ण केलं आणि सोबतच एकाच कंपनीत नोकरी करू लागले. नोकरी थोडी चांगली होती, त्यामुळे घरातल्यांनी लगेचच लग्नाबद्दल बोलायला सुरुवात केली आणि मग त्याच्या आईने त्याच्यासाठी एक मुलगी पाहिली आणि मग अशा प्रकारे रुपेशच्या आयुष्यात सीमा बायको म्हणून आली. खूपच धूमधडाक्यात त्या दोघांचं लग्न झालं आणि त्याच्या लग्नात जर सर्वात जास्त कोणी खुश होतं तर तो त्याचा मित्र निलेश होता. सीमा तिच्यासोबत तिचं चांगलं नशीब देखील घेऊन आली आणि रुपेशचं प्रमोशन झालं. पण निलेश मात्र त्याच जागेवर राहिला जिथे आधी होता, कारण की निलेशचं लक्ष नोकरीपेक्षा इतर गोष्टींकडे जास्त होतं. त्यामुळे कदाचित निलेशचं प्रमोशन झालं नव्हतं. रुपेशची आई दुसऱ्या शहरात तिच्या मोठ्या मुलाजवळ गेली. इथे रुपेश आणि त्याची बायको सीमा दोघेच राहिले होते आणि नोकरी जास्त वेळ बिझी राहिल्यामुळे रुपेशला थोडी घरातल्या कामांमध्ये अडचण येऊ लागली. निलेशचं प्रमोशन झालं नव्हतं, त्यामुळे त्याच्यावर ऑफिसचा इतका काही लोड नव्हता. त्यामुळेच रुपेश त्याच्या घरातलं काम निलेशला सांगायचा आणि सोबतच त्याच्याकडे पैसे देऊन त्याला भाजी वगैरे आणायला सांगायचा. सगळं काही अगदी ठीक चालू होतं, काहीच टेन्शन नव्हतं. परंतु सीमाचं वागणं हळूहळू बदलू लागलं. ती नेहमीच टेन्शनमध्ये दिसू लागली. रुपेशसोबत बोलायला देखील घाबरायची. त्या दोघांमध्ये एक विचित्र दुरावा निर्माण झाला आणि घरात देखील शांतता राहू लागली. रुपेशला ही गोष्ट खूप प्रकर्षाने जाणवत होती की सीमा खूपच टेन्शनमध्ये आहे, परंतु त्याने विचारल्यानंतर देखील सीमाने काहीच उत्तर दिलं नाही. आणि मग एके दिवशी रुपेशने रागाने सीमाला विचारलं, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा तिने असं काही सांगितलं ज्याबद्दल रुपेशच्या मनात देखील नव्हतं. ती बोलू लागली की निलेशची माझ्यावर वाईट नजर आहे. हे ऐकून रुपेशला खूपच राग आला. त्याचा त्याच्या बायकोवर खूप प्रेम होतं, सोबतच निलेशच्या मैत्रीवर देखील पूर्ण विश्वास होता. तो बोलू लागला की तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे.
परंतु सीमाचं म्हणणं होतं की मला स्वतःला ही गोष्ट जाणवली आहे. रुपेशला सीमाच्या बोलण्यावर अजिबातच विश्वास बसत नव्हता आणि मग त्याने विचार केला की कदाचित सीमाला काहीतरी चुकीचा समज झाला असेल. नेहमीप्रमाणे रुपेशने निलेशला दुसऱ्या दिवशी देखील काही पैसे दिले आणि काही सामान सांगितलं जे त्याला कामावरून परत येताना सीमाला द्यायचं होतं. निलेश अगदी आनंदाने पैसे घेऊन निघाला. तेव्हा रुपेशच्या मनात हे आलं की त्याला देखील निलेशच्या मागे मागे जायला पाहिजे. त्याला जाणून घ्यायचं होतं की सीमा खरं बोलते की तिचा काहीतरी गैरसमज झाला आहे. निलेशच्या मागे जेव्हा रुपेश घरी पोहोचला तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसला. तो ड्रॉइंग रूमच्या दारापाशी थांबला. निलेश आणि रुपेशची बायको आतल्या खोलीत बोलत होते आणि त्या दोघांचं बोलणं ऐकून रुपेशला खूप मोठा धक्का बसला. सीमा बोलत होती, बस निलेश, आता खूप झालं, तू तुझ्या मर्यादेत राहा. आणि निलेश तिला बोलत होता की जर सीमाने तिचं बोलणं ऐकलं नाही तर तो जबरदस्ती त्याच्या सगळ्या सीमा पार करेल. एका क्षणात रुपेश समोर दूध का दूध और पाणी का पाणी झालं. त्याला समजलं की सीमा जे काही बोलत होती ते खरं होतं. सीमा टेन्शनमध्ये का असायची हे देखील त्याला समजलं, परंतु त्याच्यामध्ये इतकी हिंमत नव्हती की तो त्या दोघांच्या समोर जाईल. ज्या मित्रावर त्याला खूप विश्वास होता, गर्व होता, ज्याच्यावर विश्वास ठेवून तो त्याला स्वतःच्या घरी पाठवायचा, त्याच मित्राने त्याच्या पाठीत खंजीर खुपसला होता. निलेशसाठी तर त्याने सीमाच्या प्रत्येक बोलण्यावर अविश्वास दाखवला होता. तो पुन्हा उलट्या पावलांनी घरातून बाहेर निघाला. या गोष्टीला दोन दिवस निघून गेले आणि रुपेशच्या मनामध्ये एक विचित्र प्रकारची तिरस्काराची आग निर्माण झाली. त्याने त्याच्या बायकोला सीमाला राहण्यासाठी माहेरी पाठवलं आणि स्वतः ऑफिसवरून घरी परत येताना निलेशला सोबत घेऊन आला. त्याला निलेशकडून जाणून घ्यायचं होतं की त्याने असं का केलं. परंतु जेव्हा हीच गोष्ट त्याने निलेशला विचारली तेव्हा निलेशने जे काही सांगितलं ते ऐकून तर त्याला खूपच राग आला. निलेशने सीमावर आरोप लावला होता की सीमा जाणून बुजून त्याला स्वतःकडे खेचत आहे, ओढत आहे आणि ती चांगली बाई नाही. निलेशने रुपेशला सांगितलं की सीमाचे आधी देखील इतर मुलांसोबत संबंध होते, तिचं चारित्र्य चांगलं नाही. हे ऐकून रुपेशला खूपच राग आला. स्वतःच्या बायकोबद्दल हे असं बोलणं त्याला सहन झालं नाही आणि त्याने रागातच निलेशला मारायला सुरुवात केली. निलेश एक तरुण मुलगा होता. त्याने देखील उलट हात उचलला. तेव्हा रुपेशने रागातच तिथे असलेली फळ कापण्याची सुरी उचलली आणि निलेशवर वार केले. आणि हे सगळं काही इतकं अचानक झालं की लगेचच निलेशच्या मानेची नसच कापली गेली. काही क्षणात निलेशने त्याच खोलीत स्वतःचा श्वास सोडला आणि जेव्हा रुपेशला शुद्ध आली तेव्हा सर्व काही संपलं होतं. त्याने स्वतःच पोलिसांना फोन करून सांगितलं, कारण की तो अट्टल गुन्हेगार नव्हता. तो स्वतः देखील या धक्क्यात होता की त्याने हे काय केलं. रुपेशने स्वतःच त्याचा गुन्हा कबूल करून स्वतःलाच पोलिसांच्या स्वाधीन केलं. ज्या कोणाला ही बातमी समजली की रुपेशने निलेशचा खून केला आहे तेव्हा तो प्रत्येक माणूस हैराण झाला. त्या दोघांच्या मैत्रीचं उदाहरण तर प्रत्येक जण देत होता, त्यामुळे कोणालाच विश्वास बसत नव्हता, नाही निलेशच्या घरच्यांना आणि नाही रुपेशच्या घरच्यांना. पोलिसांनी खूप ठिकाणी चौकशी केली, परंतु पोलिसांना अशी कोणतीच गोष्ट समजली नाही, असं कोणतंच कारण समजलं नाही जे कारण त्या खुनाच्या मागे होतं.
हजार वेळा विचारून देखील रुपेशने त्याने हा खून का केला आहे याबाबत काहीच कारण सांगितलं नाही. पोलिसांच्या समोर काहीच सांगितलं नाही आणि नाही न्यायालयात. पोलिसांनी सीमाची देखील साक्ष घेतली, परंतु त्यावेळेला ती घरीच नव्हती. ती तर तिच्या माहेरी गेली होती. त्यामुळे तिला तर अजिबातच अंदाज नव्हता की रुपेशने निलेशला का मारलं आहे. तिने थोडं बहुत विष रुपेशच्या मनामध्ये निलेशबद्दल कालवलं होतं, परंतु तिला याचा अजिबात अंदाज नव्हता की रुपेश हे असं काही करेल. स्वतःच्या इज्जतीला वाचवण्यासाठी तो पोलिसांसमोर काहीच बोलला नाही. चार महिने केस चालल्यानंतर रुपेशला फाशीची शिक्षा दिली गेली. परंतु हैराण करणारी गोष्ट ही होती की शिक्षा ऐकल्यानंतर देखील रुपेशच्या डोळ्यातून एकही अश्रू आला नाही. तो अगदी शांत होता. एकदा त्याला भेटण्यासाठी त्याची बायको जेलमध्ये आली होती, परंतु ती खूपच ओझरती अशी भेट होती. आणि मग रुपेशने मरण्यापूर्वी स्वतःच्या बायकोसोबत एक रात्र झोपण्याची इच्छा व्यक्त केली. जेलर साहेबांना वाटलं होतं की कदाचित तो त्याच्या बायकोवर खूप प्रेम करतो आणि त्यामुळेच तिला शेवटचा भेटू इच्छितो, परंतु स्क्रीनवर दिसणारं दृश्य काहीतरी वेगळंच दिसत होतं. जेव्हा त्याची बायको त्याला भेटण्यासाठी आली तेव्हा त्याने तिला त्याच्यासमोर बसवलं आणि तिला बोलू लागला, तुझा खरेपणा मला समजला आहे, मला समजलं आहे की गुन्हेगार निलेश नाही तर तू होतीस. असं बोलून त्याने त्याच्या बायकोचे कपडे तिच्या अंगावरून खेचले आणि बोलू लागला की तुला स्वतःची इज्जत घालवण्याची खूपच हौस आहे ना, आज मी तुझी इज्जत घालवतो. आणि हे ऐकताच त्याची बायको बोलू लागली, उद्या तुला फाशीची शिक्षा मिळणार आहे आणि तुझी इच्छा असून देखील आता तू स्वतःला वाचवू शकत नाहीस. जर तू माझ्यासोबत इथे काही चुकीचं केलंस तरी देखील तुझ्या हाती काहीच लागणार नाही. हां, हे खरं आहे की मला तुझ्यापेक्षा निलेश जास्त आवडत होता, त्यामुळेच मी त्याला माझ्याकडे बोलवत होते, परंतु तो नेहमीच तुमच्या मैत्रीला मध्ये आणायचा आणि हेच बोलायचा की तो तुला कधीच फसवू शकत नाही. त्याला तर तुला माझं सत्य सांगायचं होतं. त्याला माहीत होतं की माझे कितीतरी पुरुषांसोबत संबंध होते आणि त्यामुळेच मी भीतीमुळे तुझ्या मनामध्ये त्याच्याबद्दल गैरसमज निर्माण केला, जेणेकरून जर त्याने तुला काही सांगितलं तरी देखील तू त्याच्यावर विश्वास ठेवू शकणार नाहीस. माझी इच्छा होती की तू माझ्यापासून लांब राहावं आणि तुला माझं सत्य कधीही समजू नये. आणि जेव्हा तुम्हा दोघांच्या मैत्रीमध्ये दुरावा आला असता तेव्हा माझ्यासाठी निलेशला मिळवणं खूपच सोपं झालं असतं. हे ऐकताच रुपेशने तिच्यावर हल्ला केला आणि त्या बदल्यात सीमाने रुपेशच्या ताकदीपेक्षा जास्त ताकदीने त्याला मारायला सुरुवात केली. ती तर रुपेशपेक्षा देखील जास्त ताकदवान निघाली. आणि हे सगळं पाहिल्यानंतर आणि ऐकल्यानंतर मी आणि जेलर साहेब धावत धावत त्या खोलीत आलो होतो आणि आता खऱ्या अर्थाने मला सर्व काही समजलं होतं. मी रुपेशला म्हणालो, ठीक आहे, निलेशच्या खुनामागचं कारण तर समजलं, परंतु तू तुझ्या बायकोला इथे का बोलावलंस? हे ऐकून रुपेश बोलू लागला, त्यावेळेला तर भावनेच्या भरात येऊन मी निलेशचा खून केला, परंतु जेव्हा माझी बायको मला भेटायला इथे आली तेव्हा तिच्या बोलण्यावरून मला समजलं की कुठे ना कुठे चूक तिचीच आहे. मी कुणालाही निलेशच्या खुनामागचं कारण सांगितलं नाही की निलेशला यामुळे मारलं, जेणेकरून माझ्या बायकोची इज्जत जाऊ नये, परंतु माझी बायकोच चुकीची होती. ही गोष्ट जेव्हा माझ्या मनात बसली तेव्हा मला मरण्यापूर्वी खरं कारण जाणून घ्यायचं होतं, त्यामुळेच मी तिला भेटण्यासाठी बोलावलं.
जर तिने माझ्यासमोर येऊन तिचं सत्य कबूल केलं असतं तरी देखील मला काहीच फायदा नव्हता. त्यामुळेच मी एकत्र झोपण्याची मागणी केली, कारण की या इतक्या दिवसांमध्ये मला जेलर कसा आहे हे सगळं काही समजलं होतं. मला माहीत होतं तो आम्हा दोघांना पाहण्यासाठी इथे कॅमेरा नक्कीच लावेल आणि यामुळे माझं सत्य कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होईल आणि माझा तो विश्वास सत्यात उतरला आणि प्रत्येक गोष्ट कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाली. तो बोलू लागला, मला फाशीपासून सुटका नकोय, मला फक्त याचाच वाईट वाटतं की मी माझ्या मित्राच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. माझ्यामुळे तो या जगातून निघून गेला. परंतु आता माझी अशी इच्छा आहे की माझ्या बायकोला देखील तिच्या गुन्ह्याची शिक्षा मिळावी. ती तीच होती जिने आम्हा दोघांमध्ये तिरस्काराची भावना रोवली. त्याचं ते बोलणं ऐकून मी हैराण झालो. तो खूपच हुशार माणूस होता. जेलरच्या स्वभावाला ओळखून त्याने हा सर्व खेळ खेळला होता आणि तो त्यात यशस्वी देखील झाला होता. त्याच्या बायकोचा खरा चेहरा कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आणि आता त्याच्या बायकोला देखील शिक्षा दिली जाणार होती. परंतु आता हे सर्व काही जेलरच्या हातात होतं. मी कैदी नंबर पाचशे सतराला पुन्हा एकदा त्याच्या कोठडीत पाठवलं. पुढच्या दिवशी त्याला फाशी दिली जाणार होती. मी पुन्हा परत जेलरच्या केबिनमध्ये गेलो तेव्हा त्याच्या केबिनचा दरवाजा बंद होता. तेव्हा मला समजलं की तो इतक्या सहजासहजी त्या बाईला सोडणार नाही आणि स्वतःच्या घाणेरड्या इच्छेला पूर्ण करणारच, सोबतच तिला शिक्षा देखील देणार. आणि त्यामुळे मी शांतपणे तिथून बाजूला होऊन जेलच्या राऊंडसाठी निघालो आणि विचार करत होतो की एक बाई किती लोकांचं आयुष्य बर्बाद करू शकते. माहीत नाही आतापर्यंत सीमाने किती लोकांचं आयुष्य, किती मुलांचं आयुष्य खराब केलं होतं आणि शेवटी तिने तिच्या नवऱ्याला फाशीपर्यंत आणलं होतं. माहीत नाही आता जेलर साहेब कधीपर्यंत तिला त्यांचा शिकार करणार होते की कदाचित ती देखील त्या बायकांमध्ये सामील होणार होती किंवा तिला एखाद्या जेलमध्ये टाकलं जाणार होतं, हे देखील शक्य होतं. या जेलमध्ये नोकरी करून मला एक गोष्ट समजली होती की जास्तीत जास्त गुन्हे हे भावनेच्या भरात वाहून गेल्यामुळे आणि सत्य जाणून न घेताच केले जातात. त्यामुळेच माझी सर्वांना एकच विनंती आहे की कोणतंही पाऊल उचलण्यापूर्वी माणसाने नक्की खरं काय आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.